वरदलक्ष्मी व्रत म्हणजेच माता लक्ष्मीची केली जाणारी पूजा आहे. माता लक्ष्मीचं व्रत आहे हे. खूप छान पद्धतीने कलश मांडून पंचोपचारी आपल्याला माता लक्ष्मीची जी पूजा आहे, जो व्रत आहे तो करायचा असतो. श्रावण महिन्यातील शुक्रवारी हे जे वरदलक्ष्मीचं व्रत असतं ते करायचं असतं. यावेळेस 8 जुलैला ज्या दिवशी पौर्णिमा लागते आहे त्या दिवशी आपल्याला हे वरदलक्ष्मीचा उपवास करायचा आहे. प्रामुख्याने दक्षिणात्य भागामध्ये म्हणजे कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागांमध्ये हे जे व्रत आहे ते खूप मोठ्या पद्धतीने साजरं केलं जातं. पण जिथे माता लक्ष्मीची किंवा कोणत्याही देवीची उपासना किंवा पूजा करायची असते तिथे कोणत्याही भागाचा काही फरक पडत नाही. तर तुम्ही बघू शकता मी काय काय साहित्य घेतलं आहे आणि सर्वात अगोदर जिथे मी पूजा मांडणार आहे जागा स्वच्छ करून त्याच्यावरती मी लाल रंगाच्या रांगोळीने स्वस्तिक काढून त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षता ठेवून दिलेल्या आहेत. त्यासोबतच मी इकडे चौरंग घातलेला आहे. आता पूर्वी जे आहे हे व्रत करण्यासाठी लोक मंडप वगैरे घालायचे, पण आता मंडप वगैरे घालणं शक्य नसल्यामुळे मग इकडे मी आंब्याचे डहाळे बांधलेले आहेत. तुम्हाला तेही नाही मिळालं तर काही हरकत नाही आहे, फक्त तुम्ही पूजा जी आहे ती एकदम मनोभावे करायला हवी. सर्वात अगोदर चौरंगावरती मी नवीन कोरं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. त्यासोबतच दिव्याची सगळ्यात अगोदर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू आणि अक्षता आणि फूल वाहिलेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा आपल्याला करायची आहे. अभिषेक करून घेतलेला आहे मी. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घेऊ शकता. माता लक्ष्मीला प्रिय असणारं अष्टदल कमळ काढण्यासाठी मी तांदळामध्ये थोडंसं हळद आणि कुंकू मिक्स करते आणि ह्याने आपल्याला कमळ काढून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर कलश घेतलेला आहे. कलशावरती स्वस्तिक काढायचं आहे हळदी कुंकूच्या साहाय्याने आणि कलशामध्ये पाणी भरायचं नाही आहे. खाऊची 5 पानं मी ह्याच्यामध्ये ठेवली आहेत आणि ह्या कलशामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे असतात. हे व्रत केल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदणार आहे आणि जसं माता लक्ष्मी ही धनाची देवता म्हणून मानली जाते तर माता लक्ष्मीची पूजा करणं हे कधीही वाया जात नाही. त्यामुळे हे व्रत तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्की करा. आता या कलशामध्ये तांदूळ भरून घ्यायचं आहे. आपल्याला जी खाऊची पानं ठेवले त्या खाऊच्या पानांवरती सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. आता या तांदळांवरती हळदी कुंकू आणि 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आपल्याला ठेवून द्यायची आहे. आणि ह्याचं जे तांदूळ आपण हळद कुंकू मिक्स करून ठेवलं होतं त्याचं अष्टदल कमळाचं आसन आपल्याला इकडे द्यायचं आहे. आता हे व्रत जे आहे ते एका दिवसाचंच असतं. सकाळी शुक्रवारी तुम्हाला या पूजेची मांडणी करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी त्या दिवशीच तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. वर्षातून एकदाच हे व्रत येतं, त्यामुळे न चुकता नक्की करा. आणि संध्याकाळी तुम्हाला 5, 7 किंवा 11 सुवासिनींना घरी बोलवून त्यांची ओटी भरायची आहे किंवा तुम्ही त्यांना प्रसाद नैवेद्य काही देऊ शकता. जसं मार्गशीर्ष महिन्यातलं आपण गुरुवारच्या उद्यापन करतो तशा पद्धतीचंच उद्यापन करायचं आहे, पण आपल्याला एकाच त्याच दिवशी याचं उद्यापन करायचं आहे. तुम्हाला तुमच्या इच्छा शक्तीनुसार ज्या गोष्टी करणं सोपं असेल, ज्या गोष्टी जमणार असतील त्या तुम्ही करू शकता. फक्त सुवासिनींची तुम्ही ब्लाऊज पीस आणि हळदी कुंकू देऊन जरी ओटी भरली तरी काही हरकत नाही आणि जर तुम्हाला जेवण घालायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला नारळ जो आहे तो त्याला हळदीने मळवट भरायचा आहे आणि कुंकू लावायचा आहे आणि तो जो नारळ आहे ते आपल्याला कलशामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि आता कलशाला मी ब्लाऊज पीसच्या मदतीने वस्त्र तयार केलेलं आहे आणि जे दागिने माझ्याकडे होते ते मी घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जे प्रॉपर वस्त्र असतं जे मार्गशीर्षमध्ये आपण वापरतो ते तुम्ही इकडे घालू शकता आणि तुमच्याकडे मुखवटा असेल तर तोही तुम्ही लावू शकता, पण शक्यतो हे व्रत असंच करावं. त्यामुळे मग मी इकडे नारळ जो आहे त्यालाच असा मळवट भरलेला आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असणारे जे जे पदार्थ आहेत ते मी नैवेद्य म्हणून ठेवलेले आहेत. त्यासोबतच श्रीयंत्र, त्याच्यावरती कुंकुमार्चन केलेलं आहे. सोबतच गजंत लक्ष्मी जे आहे त्यांची सुद्धा मी इकडे जी आहे ती मांडणी केलेली आहे, पूजा केलेली आहे. आता माता लक्ष्मीची ओटी भरायची आहे. तुम्ही इकडे नारळ आणि ब्लाऊज पीस किंवा साडी अशी ओटी भरू शकता, पण इकडे मी सरळ विडा ठेवतीये. दोन खाऊची पानं, त्याच्यावरती खोबऱ्याचा तुकडा, सुपारी, बदाम, खारीक, हळकुंड, त्याच्यानंतर थोड्याशा बांगड्या, काळे मणी, तांदूळ आणि अशा पद्धतीने दोन वेलच्या आणि दोन लवंगा मी इकडे घेऊन माता लक्ष्मीला जो आहे तो विडा इथे ठेवलेला आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीची मूर्तीसुद्धा तुम्हाला इथे ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मांडणी केलेली आहे आणि तुम्हाला दाखव. या कथेचं पुस्तक तुम्हाला बाजारात मिळून जाईल. ही कथा तुम्हाला संध्याकाळी वाचायची आहे आणि ह्याचं उद्यापन संध्याकाळीच स्त्रियांना बोलवून करायचं आहे. पूजा मात्र दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. जे काही तुम्ही साहित्य वापरलेलं आहे, तांदूळ आणि बाकीचे फुलं, त्या सर्व गोष्टी पाण्यामध्ये वाहून. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.